जय शिवराय मंडळी हो. हे आहेत आमचे वांगे आणि हे आमचं शेत. हे पहा, हे आहे काळे गॅलॉन वांगे. अतिशय सुंदर कलर येतो याला, ब्लॅक कलर असतो हा, वाईन जांभळा, जरा जरा जांभळसर आणि अतिशय टेस्टी भरीत लागतं याचं. एकदा या, अवश्य भेट द्या. आणि याला काटे वगैरे नसतात, तोडायला अतिशय सोपे. याची बांधणी करावी लागते. झाडं याची छातीपर्यंत, खांद्यापर्यंत वाढतात आणि अतिशय जास्त याला फळं वगैरे पण लागतात. काही जास्त खर्च वगैरे पण नाही आहे. तुम्ही जर नवीन शेतकरी असाल आणि जास्त मेहनत नको असेल तर तुम्ही हे पीक नक्कीच घेऊ शकता. याचे जवळजवळ आसपास पावशेरच्या आसपास असे याची वजन होतं, म्हणजे भरपूर मोठे होतात हे. उन्हाळ्यात तर हे पीक एकदम बेस्ट आहे आणि म्हणजे कसं याला काही जास्त रोगराई पण होत नाही. धन्यवाद.